नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर खूप सोप्या व सुंदर मराठी चारोळ्या. मराठी भाषा दिन. शान माझी मराठी, मान माझा मराठी. शान माझी मराठी, मान माझा मराठी. अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी. अभिमान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी. पुढील चारोळी. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी. मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. मराठी भाषा माझी महाराष्ट्राची राणी. पुढील सुंदर चारोळी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पुढील चारोळी. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. पुढील चारोळी. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. पुढील चारोळी. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. पुढील चारोळी. सुलभ भाषा मराठी ज्ञानी यांनी सांगितली. सुलभ भाषा मराठी ज्ञानी यांनी सांगितली. जगलो मराठी, जगतो मराठी आणि जगणार मराठी. जगलो मराठी, जगतो मराठी आणि जगणार मराठी. धन्यवाद.